Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी. राज्याचे विकासात्मक दृष्टिकोन काम करणारे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री निधीतून सोलापूरच्या हद्दवाढ भागातील रस्त्यांसाठी तब्बल एकावन्न लाख रुपयांची निधी सोलापूर जिल्हा शिवसेना जिल्हा प्रमुख तथा डीपीडीसीचे सदस्य मनीष काळजे यांच्या प्रयत्नातून मंजूर करण्यात आला. हद्दवाढ भागातील सुनील नगर, विनायक नगर, शिवलिंग मंगल कार्यालय या रस्त्यांसाठी या भागातील नागरिक हरिदास पोटाबत्ती, कॉन्ट्रॅक्टर श्रीनिवास इप्पाकायल आणि सौ कृष्णवेणी हरिदास पोटाबत्ती यांनी वारंवार पाठपुरावा करून शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्या माध्यमातून रस्त्याच्या कामासाठी एकावन्न लाख रुपये मंजुरी मिळवली. या कामाचा शुभारंभ रविवारी सकाळी मनीष काळजे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी हरिदास पोटाबत्ती यांनी श्रीनिवास इप्पाकायल यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्न आणि मनीष काळजे यांच्या सहकार्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्र्यांच्या निधीतून हे काम होतंय, याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली.
कुठलाच रोड नव्हता, हा रोड होता इतका म्हणजे पूर्ण खड्ड्याचा होता, कुठलीही रोड जात नव्हते, कितीतरी लोक पडलेत, कंबर मोडलं, गाड्या हे झाले, पण कोणी याकडे लक्ष द्यायला तयार नव्हतं. सहज मी बालाजी इप्पाकायलना याबाबत बोलला असता बालाजीने म्हटलं अण्णा आपण करून घेऊ. मग मनीष काळजे साहेबांना भेटलो, त्यांना विनंती केली, त्याप्रमाणे आपल्या या भागासाठी काळजे साहेबांनी आपल्याला एक्कावन्न लाखाची भरीव अशी निधी मुख्यमंत्री निधीतून तरतूद करून दिली. त्याबद्दल मी त्यांच्या आपल्या सगळ्यांच्या वतीने मी आभार मानतोय. त्यांच्या प्रेरणेतून, त्यांच्या संकल्पनेतून किंवा त्यांच्या ध्यासातून हा रोड पूर्ण झालेला आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा मनस्वी मी सगळ्यांच्या वतीने त्यांचा आभार मानतोय.
यावेळी मनीष काळजे यांनी हरिदास पोटाबत्ती, कॉन्ट्रॅक्टर श्रीनिवास इप्पाकायल यांच्या सातत्यपूर्ण मागणीमुळे मी एक सामान्य कार्यकर्ता असून सुद्धा एवढी मोठी रक्कम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निधीतून मंजूर करून आणता आली. या नागरिकांना मनोगत व्यक्त करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे विकासात्मक दृष्टिकोन ठेवून काम करणारे नेते आहेत. त्यांच्या विकासात्मक दृष्टिकोनामुळेच या ठिकाणी रस्ता करण्याच्या कामासाठी भरीव निधी मंजूर झालाय.
पोटाबत्ती साहेब असतील, आपले बालाजी इप्पाकायल आहेत आणि नव्याने सगळेजण मला जुडलेले सगळ्या नागरिकांचं मी आभार एवढ्यासाठी मानतो, कारण कामं अनेक होत असतात, अनेक लोकप्रतिनिधी देखील असतात, पण मी कसलाही लोकप्रतिनिधी नसताना माझ्याकडून कामाची अपेक्षा करण्यात आली. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे संपूर्ण महाराष्ट्रात एक विकासाचं राजकारण करतायत, विशेष विकासाचं समाजकारण करतायत आणि ज्या ज्या ठिकाणी आमच्यासारख्या सामान्य युवकाला शिवसेनेचं जिल्हा प्रमुख पद हे अतिशय मानासन्मानाचं पद त्यांनी दिलं आणि दिल्यानंतर लोकप्रतिनिधी नसताना करोडो रुपयाचा निधी आम्हाला दिला काम करण्यासाठी. त्यामुळे ती संधी मुख्यमंत्री साहेबांमुळे आहे आणि हे आज जे काही काम होतं याचं सर्वस्व श्रेय जे आहे ते या नाग येथील रहिवाशांचं आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं आहे. खरं तर आम्ही फक्त मधला दुवा आहे आणि दिलेली ताकद आहे साहेबांची, त्यामुळे हा रस्ता संपूर्ण पूर्ण होतोय. आताच काही अडचणी अजून देखील सांगितलेल्या आहेत, त्या त्या ठिकाणी आपल्याला जसं काम करता येईल, बाजूच्या नगरामध्ये देखील आपल्याला काम करता येईल. रस्ता असेल, त्यानंतर अनेक ज्या काय अडचणी आहेत त्या अडचणी नक्कीच सोडवायचा मी प्रयत्न करीन. तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावा एवढे सदिच्छा.
यावेळी या भागातील रहिवाशांच्या वतीने शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे, श्रीनिवास इप्पाकायल यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी या भागातील नागरिक उपस्थित होते. हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं अठ्ठावन्नावी महासभा सोमवार दिनांक एकोणतीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, पंच्याण्णव बावन्न एकवीस शहाऐंशी एक्केचाळीस.